नुकतेच आता मराठी साहित्य संमेलन झालंय, त्याच्यातलं तारा भवाळकर यांचं भाषण खूप गाजलं. ते म्हटले की आपण दशावतारामध्ये बुद्धाला ठेवलं, बुद्धाला पूजले का नाही? त्यांनी त्याच्याबद्दल खूप अभ्यास केला असेल. मला पण थोडंसं शंका आली, मी पण विचारून बघितलं, मी पण विचार करून बघितला की का नाही ठेवलं. त्याच्या मागचं कारण शक्यतो त्यांनी वाचलं नसावं, बुद्धांबद्दल त्यांना माहिती नसावी. बुद्ध हे स्वतः देवाचा विरोध नव्हता, पण कर्मकांडाचा विरोध होता त्यांना. ते म्हणायचे की तुम्ही जर ब्राह्मणांशी नेहमी त्यांच्या म्हणजे वैचारिकरित्या त्यांचे वादविवाद व्हायचे, त्याच्यात ते नेहमीच जिंकलेत ब्राह्मणांशी किंवा त्यावेळेसच्या लोकांशी. त्यांनी जो पुरोगामी विचार दिला बुद्धांनी, तो विचार त्यांचा होता आणि परत त्या वैचारिक लोकांनी पुन्हा त्यांना मंदिरात मूर्ती बनवून ठेवण्यात हे शहाणपण नव्हतं. म्हणून बुद्धांना मूर्ती म्हणून नाही पूजलं जात, म्हणजे मंदिरात नाही ठेवलं जात. त्यांनी स्वतः तो विचार, पुरोगामी विचार त्यांनी दिला की मूर्ती पूजा नाही, कर्मकांड नका करू. म्हणजे कर्म, कर्माला महत्व दिलं त्यांनी. म्हणजे कर्म हा सिद्धांत सगळ्यात चांगला स्पष्ट समजवला. आणि पुन्हा तर ताराबाईंनी जर असं सांगितलं की बाबा त्यांना पूजलं नाही, म्हणजे त्यांचे एक्सेप्ट केलं पण त्यांना देव बनवून टाकलं, बरोबर आहे. हो, आम्ही बुद्धांना दशावतारमध्ये सगळ्यात मोठं स्थान दिलंय, म्हणजे हिंदूंनी सगळ्यात मोठं स्थान दिलंय, म्हणजे आत्ताचे लेटेस्ट आहे, पण शिक्षक स्वरूपात आले ते, बरोबर आहे. त्यांनी जे सांगितलं, पुन्हा तो वाद होतो की ताराबाईंनी की बाबा त्यांना जर समजा मूर्तीत ठेवलं असतं, पण त्यांचे विचार जे नव्हतेच कर्मकांडात, ऑलरेडी त्यांनी कर्मकांडापासून बाहेर या म्हटलं, आणि पुन्हा ब्राह्मण जर त्यांना कर्मकांडात फसवले असतं की कर्मकांडित आहे, तर त्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचला नसता. तर चांगला त्यांचा विचार होता, विचार करायला भाग पाडलं की का मूर्ती नाहीये बुद्धांची मंदिरात, तर त्यांनी कर्मकांडाला महत्वच दिलं नाही, तर मग कर्म कसं काय करणार त्यांचं, त्यांची मूर्तीपूजा ठेवून त्यांचं कर्मकांड कसं करावं. म्हणून आत्ता म्हणजे माझ्या घरात जर पूजा होत असेल तर माझी बायको वगैरे करत असेल तर मी एखाद्या वेळेस करतो, नाही करतो, तो बुद्धांमुळेच आहे. बुद्धांचे संस्कार आपल्या धर्मावर आहे की कर्मकांडात फसू नका, किंवा तुम्हाला करायचं असेल तेवढं करा, जर वाटलं तर करा, असं नाही की ते तुम्ही केलं पाहिजे. आणि मग हा वाद अपवाद बोलण्यासारखं आहे, पण पूर्ण अभ्यास नाही केला ताराबाईंनी की बुद्धांबद्दल, की बुद्धांना पूजलं का नाही. म्हणजे हा विरोध नव्हता, हा त्यांचा एक्सेप्टन्सच होता की त्यांना मूर्तीत बसवणं नाही. त्याच्या मागचं काही मंदिरात असतात त्यांच्या मूर्त्या असतात, बरोबर आहे, पण मूर्त्या पण नसाव्यात ॲक्च्युली. त्यांनी बौद्धिक रूपीच त्यांनी त्यांचे विचारातूनच त्यांना जिवंत ठेवणं हेच त्यांनी नेहमी सांगितलं. म्हणून बुद्धम शरणम गच्छामि. जय हिंद, जय महाराष्ट्र.